हर हर संत शिरोमणी.
मध्ये फिरणाऱ्यांना विनंती आहे, पॅन्ट.
आहे. म्हणूनच आपण काय करायचं, ते साध्य व्हावं म्हणून आम्ही प्रयत्न करायचा आहे. नाही जर प्रयत्न नाही जर झालं तर तुम्हाला काय, आता शास्त्री सांगितलं, धोका काही होत नाहीये, कारण काही लोकांना त्या धोक्यालाच लई भीत असतात. धोका काही नाहीये. तू मनप्रदे आचार्यवर्य संप्राप्तम रक्ष माम भवरोगिणाम हर हर कालहर कर्महर दुरितहर सर्व पाप परिहार दीक्षा गुरु शिक्षा गुरु मोक्ष गुरु गुरुर गुरु सद्गुरु चिद्गुरु आनंद गुरु मद्गुरु कुलगुरु परमगुरु परमराध्य महामांत पूज्य महापाद चरण अष्टावरण षटस्थल पंचाचार विनयान्वित शरण शरणार्थी सद्गुरुवे मम म्हणजे मला, मम आणव माया मलत्रया निवृत्त्यार्थ शिवलिंग धारण योग्यात सिद्धिद्वारा द्विजदत्व विद्याधानं धिकारर्थ जाती कर्म वेद क्रिया मंत्रात्मका शिवदीक्षा ग्रहणार्थ आज्ञा देहिती. गुरु म्हणूनच तरी आपण काय आहे, गुरुकडून आम्ही मागणी करायला इथे ಮುಂದಿನ दिलं
देव भगवान की, अपने अपने माता पिता की, सनातन हिंदू धर्म की, भारत माता की, वंदे.
वा, आता सर्वांना विनंती आहे, आपण आतमध्ये कोणीही फिरायचं नाही. आपला दीक्षा संस्कार प्रारंभ होत.
नमो नमः.
हरः ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ईशान सर्वविद्यानामीश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवों. हरः.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमेव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ उर्वाफलरसेन स्नापयामि, मुलेन सिद्धोदकेन स्नापयामि. ॐ प्रजापतिर्वायितानि पक्ष्माणि यदस्वाद.